नमस्कार, MAJHA INDIA NEWS. सध्या महाराष्ट्रभर शिवशाही व्यापारी संघटनेच्या माध्यमातून नियुक्त्या जाहीर केल्या जा- जात आहेत. शिवशाही व्यापारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मान्य श्री युवराज भाऊ दाखले यांच्या नेतृत्वाखाली ही नियुक्त्या जाहीर केल्या जात आहेत.
शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेची बांधणी आपण करत असताना या ठिकाणी प्रामुख्यानं शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी आपण माणिकराव पौळ यांची या ठिकाणी नियुक्ती जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर शत्रुघ्न जनार्दन कलवले, सचिव, गाव आठोळा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर यांची आपण नेमणूक या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर अशोक पंढरी कलवले यांची आपण गाव आठोळा उपाध्यक्ष, तालुका चाकूर, जिल्हा लातूर निवड जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर हनुमंत सुदाम कलवले यांची आपण गाव आठोळा शाखा अध्यक्षपदी निवड जाहीर केलेली आहे. शंकर उत्तम कलवले यांची आपण खजिनदारपदी निवड जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर बाप्पू तुळशीराम डमरे यांची आपण निगडी विभाग नगर अध्यक्ष विभाग अध्यक्षपदी आपण या ठिकाणी निवड जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर आपण अजय उत्तरेश्वर कसबे यांची खेड तालुका अध्यक्षपदी नियुक्ती या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर भारतीताई चंद्रकांत चांदणे यांची आपण मावळ लोकसभा अध्यक्षपदी या ठिकाणी निव नियुक्ती जाहीर केलेली आहे. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं मी शिवशाही व्यापारी संघटनेमध्ये सहर्ष स्वागत आणि त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. ही नियुक्ती जाहीर करत असताना ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कसबे, नानासाहेब कांबळे, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघाचे प्रदेश उपाध्यक्ष मंगेशजी डाखोरे, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघटनेचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शिवाजीराव खडसे या, त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय गणेशजी कलवले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सर्वांच्या मान्यतेने आपण ही नियुक्ती या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. मी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर रतन शेषराव जाधव यांची आपण पिंपरी चिंचवड शहराच्या उपाध्यक्षपदी निवड या ठिकाणी जाहीर करतोय. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्याकरता मी ज्येष्ठ नेते आदरणीय नानासाहेब कांबळे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी नियुक्तीपत्र द्यायचे. रतन शेषराव जाधव.
पुढे यायचं, लगेच पुढे यायचं. नाही नाही, बरोबर आहे. हा, नाव घेतलं की पुढे यायचं.
त्याचबरोबर भारतीताई चंद्रकांत चांदणे यांची आपण मावळ लोकसभा अध्यक्षपदी निवड जाहीर केलेली आहे.
माणिकराव भागवत पौळ यांची आपण वरिष्ठ उपाध्यक्षपदी नियुक्ती या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर शत शत्र शत्रुघ्न जनार्दन कलवले यांची आपण सचिवपदी नियुक्ती जाहीर केलेली आहे. मी वरिष्ठ उपाध्यक्ष आदरणीय माणिकराव पौळ यांना विनंती करतो की आपण त्यांचं नियुक्तीपत्र या ठिकाणी त्यांना प्रदान करायचे. त्याचबरोबर अशोक पंढरी कलवले यांची आपण उपाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर केलेली आहे, गाव आटोळा. मी आदरणीय माणिकराव पौळ यांना विनंती करतो की आपण त्यांचं नियुक्तीपत्र या ठिकाणी द्यायचे. त्याचबरोबर हनुमंत सुदाम कलवले शाखा अध्यक्ष आटोळा यांचं नियुक्तीपत्र देण्याकरता मी मंगेश डाकोरे यांना विनंती करतो की आपण त्यांना ते नियुक्तीपत्र द्यायचे. त्याचबरोबर उत्तम शंकर उत्तम कलवले यांची आपण खजिनदारपदी नियुक्ती जाहीर केलेली आहे. मी आदरणीय शिवाजीराव खडसे यांना विनंती करतो की आपण त्यांचे नियुक्तीपत्र या ठिकाणी द्यायचे. बाप्पू तुळशीराम डंबरे यांची आपण निगडा विभाग अध्यक्षपदी निवड जाहीर केली. मी आदरणीय चांदणेताईंना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते त्यांना या ठिकाणी नियुक्तीपत्र द्यायचे. अजय उत्ते उत्तरेश्वर कसबे यांची आपण खेड तालुक्या अध्यक्षपदी निवड जाहीर केलेली आहे. <clears throat> मी आदरणीय ज्येष्ठ नेते नानासाहेब कांबळे यांना विनंती करतो की आपण व अजय कसबे यांना नियुक्तीपत्र द्यायचे. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन, त्यांना पुढील राजकीय व सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय Maharashtra.
Majha India news, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक, भक्तिशक्ती चौक, निगडी, पिंपरी चिंचवड.